म्हणणं आहे की दोन ठाकरे जर एकत्र आले तर मग महाविकास आघाडीच्या व्यतिरिक्त एक वेगळा पर्याय या महाराष्ट्रात असू शकतो. स्वाभाविक आहे अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीचं भवितव्य काय असेल याची चर्चा होणं.
नाही, मला विलासजी, महाविकास आघाडीपेक्षा मला इथे मराठी माणूस आणि मराठी माणसाचं काय म्हणणं आहे ते याच्यासाठी मी तुमच्याकडे आले चॅनलवरती आज, की मुंबईमध्ये आपण बघितलं तर महाराष्ट्रीयन माणूस जो आहे, जो पूर्वी गिरण गावात राहत होता, गिरणी कामगार होता किंवा लालबाग, परळ, दादर, हा सर्व मराठी माणूस आता विरार किंवा आपण डोंबिवली, कल्याण इथे फेकला गेलाय, मुळासकट उखडला गेलेला आहे.
हम्म. हा. हम्म.
मला ह्या दोघी भावांना एवढंच सांगायचंय की विचार किती करणार आपण, कारण विचार करायची वेळ निघून गेलेली आहे.
हम्म.
तेव्हा जर का प्रबोधन ठाकरे यांनी विचार केला असता, तेव्हा जर काय SM जोशींनी विचार केला असता, तेव्हा जर काय अण्णाभाऊ साठेंनी विचार केला असता, तेव्हा जर का कॉम्रेड डांगळ्यांनी विचार केला असता, तर मला असं वाटतं, आणि असंख्य कामगारांनी मराठी माणूस म्हणून त्यावेळेस मोरारजीभाई देसाईंचा लढा हाणून पाडला आणि त्यांनी मुंबई महाराष्ट्रामध्ये ठेवली. त्याच्यासाठी 106 हुतात्म्यांनी बलिदान दिलं, ते आपण विसरलो का?
हम्म.
त्याच मराठी माणसाला, त्याच गिरणी कामगाराला निश्चितच आलं पाहिजे.
म्हणजे तुमचं म्हणणं या दोघांनी मराठी माणसासाठी एकत्र आलं पाहिजे. हा.
कारण आता तुम्हाला म्हणते, मराठी माणसाला चाळकरी मराठी माणूस आता राहिलेला नाही. आज तुम्ही गिरणगावामध्ये जा, मोठे मोठे टॉवर्स आहेत, तिथे 4 आणि 5 कोटीचे फ्लॅट मराठी माणसाला परवडणारे नाहीयेत.
हम्म.
त्यामुळे मराठी माणूस हा फेकला गेलाय, मुळासकट उखडून टाकलेला आहे त्याला.
हम्म.
त्यामुळे मराठी माणसाचं पुन्हा रिप्लांट केलं पाहिजे त्याला मुंबईमध्ये, तर ही मुंबई तुमच्या हातात राहील.
हा. हा.
पूर्वी तुम्हाला मुंबईसाठी लढा द्यायला लागला होता, आता लढ्याची गरज नाही. आता रेड कार्पेट टाकलेलं आहे, आता संपूर्ण गुजरात महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये सामावून गेलेला आहे, कारण ते सगळे धनाढ्य आहेत, व्यापारी लोक आहेत आणि मराठी माणूस हा फार कमकुवत आहे त्यांच्या पुढे.
हम्म. हम्म.
त्यामुळे मराठी माणसाला अर्ध्या किमतीमध्ये, मोठ्या मोठ्या टॉवर्समध्ये अर्ध्या किमतीमध्ये घर मिळालं पाहिजे. का मिळालं पाहिजे? कारण ते मुंबईचे पहिलेपासूनचे राहणारे आहेत.
खरंय. पण तुमची ही भूमिका जी आहे ती पूर्णपणे ह्या दोघांनी एकत्र आलं पाहिजे अशी सांगणारी आहे.
का म्हणून दोन भावांची वाटणी झाल्यावरती त्या डोंबिवलीला जायला लागते?
पण हे जर दोघं एकत्र आले, दोघांनी एकत्र येऊन पर्याय दिला तर या महाराष्ट्रात सध्या अस्तित्वात असलेल्या महाविकास आघाडीचं काय?
मला
ते तर म्हणतात काँग्रेस सोबत असेल तर आम्ही येणार नाहीये, म्हणजे आधी काँग्रेसला बाजूला करा असं चाललंय.
नाही नाही मला विलासजी ऐका ना, विलासजी, मला काय म्हणायचंय, मला असं म्हणायचंय, या दोघांना आव्हान करायचंय की मी राज ठाकरेंच्याही सभा बघितल्या, उद्धवजींच्या महाविकास आघाडीमधल्याही सभा बघितल्या, अतिशय मोठ्या मोठ्या सभा होतात, दोघंही अतिशय चांगल्या प्रकारे बोलतात. पण ह्या सभेला येणारा माणूस काय नुसता टाळ्या पिटायला येतो का हो? का तुमचं कौतुक करायला येतो?
हम्म.
त्याची अपेक्षा आहे तुमच्याकडनं की तुम्ही मराठी माणसाचा वाली कोणीतरी असेल आणि तुम्ही व्हावं.
आणि त्यामुळे महाविकास आघाडीचं काय होईल ते होईल, परंतु ह्या दोघांनी जर एकत्र आलं तर मराठी माणूस या मुंबईमध्ये शिल्लक राहील, नाहीतर शिल्लक राहणार नाही. आणि त्याचं पाप म्हणजे मला असं वाटतं बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे दाखवून दिलेलं आहे की बाळासाहेब ठाकरे मातोश्रीवर बसायचे, मुख्यमंत्री मनोहर जोशी होते, पण त्यांच्या हातात रिमोट असायचं. त्यांनी कधी काळजी केली नाही मुख्यमंत्री कोण होणार काय होणार, परंतु मुख्यमंत्री धावत पळत मातोश्रीवरती यायचे, एवढा त्यांचा एक दरारा होता. त्यामुळे मला या दोन्ही भावांना आठवण करून द्यायची आहे की मराठी माणसाला आता कोणी वाली राहिलेले नाही. तो आशेन तुमच्याकडे बघतोय, माझा पक्ष वाटणार का तुझा पक्ष वाटणार, ह्याच्यापेक्षा मराठी माणसाचं मुंबईतलं अस्तित्व संपत चाललेलं आहे.
खरंच ताई, हॅट्स ऑफ. मला वाटतं महाराष्ट्रातला प्रेक्षक सुद्धा हेच म्हणत असेल, कारण आज आमच्या महाविकास आघाडीचं काय व्हायचं ते उदे, माझ्या पक्षाचं काय व्हायचं ते उदे, इथल्या मराठी माणसासाठी तुम्ही दोघांनी एकत्र आलं पाहिजे. महाजन सर, अजून काय हवंय तुम्हाला? कुठले इगो घेऊन बसलाय तुम्ही? बघा, महाविकास आघाडीचं व्हायचं ते उद्या म्हणून सुद्धा तुम्ही एकत्र या मराठी माणसासाठी असं म्हणतायत.
मी विद्याताईचं अभिनंदन करतो की मराठी माणसाच्या विषयी त्यांच्या